नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर आज होतं रक्षाबंधन, तर आज आहे ना मी बरोबर साडेसहाला उठले, थोडंसं लेट उठले, पण म्हटलं चला काही प्रॉब्लेम नाही, कारण की आज सुट्टी होती माऊच्या बाबांना. आणि ते येऊन बाहेर आहे ना मस्त पाहिलं तर पाऊस झालेला, पूजेसाठी फुलं घेतली आणि म्हटलं चला आधी पूजा करून घेऊया, मग बाकीची कामं करूया. पूजा झाली ना एकदा तर मन असं कसं प्रसन्न होतं आणि बाकीची कामं देखील मस्त होऊन जातात. तर पूजा करायला मी वरती आले, पूजा करून घेतली मस्त देवाची, जे काही स्तोत्र होते, आरती होती बोलून घेतली. इथे ताट देखील तयार करून ठेवलं आणि मग तेवढ्यात माऊ उठली, तर माऊला देखील बाहेर पाहायला आणलेलं मी, पाऊस झालेला तर थंड वातावरण झालेलं, मस्त वाटत होतं छान. आणि मग इथे आहे ना माऊला जेवणाची तयारी करायला घेतली, कारण की आज तिचं जेवण बनवून नव्हतं ठेवलेलं. मग नंतर जेवण बनवलं आणि थंड करायला ठेवलं आणि मग खेळत होती तोवर म्हटलं चला आपण झाडलोट करून घेऊया. माऊ उठले तर पांघरुणं वगैरे उचलली आणि मग आमच्यासाठी देखील मी पटकन नाश्ता करायला घेतला. तर छान असा ढोकळा रेसिपी शेअर करते तुमच्याशी. एक बाउल घेतला, एक वाटी घ्यायची घरातली कोणती पण, त्याचं प्रमाण घ्यायचं, त्या वाटीत एक पाणी घ्यायचं आणि ते घे ते घेतल्यानंतर आहे ना त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ, तीन स्पून साखर टाकायची, त्यानंतर निंबूसत्व टाकायचं म्हणजे निंबूचे फूल, आणि दोन चमचे आहे ना रवा चाळून टाकायचा. आणि त्या वाटीने जे आपण पाणी घेतलेलं ना त्याच वाटीने बेसन पीठ घ्यायचं आहे, ते देखील छान असं चाळून घ्यायचं. ते ते मी चाळून घेतलं आणि त्यानंतर आहे ना ते सगळं आहे ना मिक्स करायला घ्यायचं. आणि मिक्स करताना देखील आहे ना ते एकाच दिशेने छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यामधले जे काही गुठळ्या आहेत ना ते सगळ्या फोडून घ्यायच्या. एका दिशेने मिक्स केलं तर ते खूपच चांगलं आहे, कारण की त्याला छान असं फुलतं ते. एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं, जेणेकरून इथे गरम होतं आहे तोपर्यंत इथे भांड्याला आहे ना मी तेल लावून घेतलं, ज्या भांड्यामध्ये मला शिजवायचं होतं ढोकळा. तर जे बॅटर होतं ना त्यामध्ये नंतर मी बाजूला ठेवलेलं ते घेतलं आणि त्यामध्ये सोडा टाकला अर्धा चमचा आणि ते देखील छान असं फेटून घेतलं. आणि सोडा टाकल्यानंतर आपल्याला लगेच ती प्रोसिजर करायची आहे, पटकन असं फिरून घ्यायचं त्याला. तर तुम्ही पाहतात फिरून घेतल्यानंतर आहे ना सोडा टाकल्यानंतर लगेच ते असं फ्लफी झालं आणि फि जोरात असं फिरून घेतलं. त्यानंतर जे भांडं होतं त्यामध्ये मी ओतलं ते मिश्रण आणि इथे आपलं पाणी देखील गरम झालेलं होतं एका बाजूला. तर मिश्रण सगळं असं ठेवलं त्यामध्ये ते भांडं मिश्रणाचं आणि वरनं झाकण ठेवलं. पंधरा मिनटानंतर असं चेक केलं तर मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. ते फोडणीची तयारी करून घेतली, फोडणी देखील केली आणि त्यावर टाकली. तर मस्त असा छान ढोकळा तयार झालेला आहे आपला. तो तुम्ही पाहताय तर असा फ्लफी छान होतो तो. तुम्ही जर केले ना नक्की मला कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये का छान झाला होता म्हणून ढोकळा. आणि नंतर माऊचं देखील आवरून घेतलं. माऊला इथे बाहेर आणलेलं मी व्हिडिओ आणि फोटोज काढायला छान असे. मग नंतर माऊनी तिच्या बाबांना आहे ना छान असं रक्षाबंधनचं औक्षण करून घेतलं. तर खूप म्हणजे माऊ आत्ता दोन वर्षाची आहे, तर पण ती छान असं औक्षण करते. मग नंतर आपल्याला सण असू या नसू पण स्वयंपाक काही सुटलेला नाही. मी तर म्हणते सणाच्या दिवशी ना भरपूर असं काम असतं. तर इथे मी माऊला चपात्या करत होते, सगळा स्वयंपाक वगैरे झाला, माऊ झोपली वगैरे दुपारची. मग नंतर मी माझं जरा फ्रेश झाले, मी थोडंसं आवरून घेतलं, कारण की म्हटलं चला जर आवरलं ना तर जरा बरं वाटतं. तर इथे आमचा छोटासा आरसा आहे बेसिंगजवळ, आ इथे काय मोठा आरसा नाही, तर तिथे पाहत होते मी, तर म्हटलं चला बरं वाटते. तर त्यात म्हटलं आज पैजण घालूया आपण, दुसरे बदलूया, चेंज करूया, कारण की ते गळत होते. ते मोठे पैजण आहेत ना माझ्या लग्नातले आहेत आणि हे छोटे मी रेग्युलर घालते. तर मी मोठे पैजण घातले आणि नंतर संध्याकाळचे ना साडी वगैरे घालून मी म्हटलं चला आता देवळात जायचं तर साडी घालूया. तर आम्ही निघालो होतो देवळामध्ये माऊला घेऊन. तिचे तिचे गार्डन आहे, नेहमी आम्ही जातो. तर माऊ तिकडे जायचं म्हटलं तर नेहमीच खुश असते. आणि आज काय माहीत तिच्या मनात काय आलेलं, सारखं हरे कृष्णा हरे कृष्णा करत होती. आणि मग नंतर जाऊन पोचलो मंदिरात आणि ती इतकी खुश होती का इथले पहा तिच्या लक्षातच नाही आलं का जिन्यान पडली, तिथे थोडीशी रडली, पण नंतर आहे ना झोक्यावर बसल्यानंतर शांत झाली. आणि इथे जी काही खेळणी होती ना आज ती एकटीच होती, जास्त कुणी नव्हतं. थोड्या वेळाने सगळेजण आले, पण जोपर्यंत कुणी नव्हतं ना तर तिने पुरेपूर ह्या खेळण्यांचा आहे ना मस्त एन्जॉय करून घेतला आहे. सगळ्या खेळण्यांवर इतका वेळ बसलेली का काही विचारायला नको. इथनं तिला ना घरी येऊच नाही वाटत. त्या घोड्यावर देखील भरपूर वेळ बसलेली आणि ती खेळताना पाहताना मी इथे बसून आहे ना मस्त असं मंदिराच्या परिसरात ना शांतता होती, तर तो शांतता मी मस्त एन्जॉय करत होते. त्यानंतर आम्ही घरी येताना लक्षात आलं का आज शनिवारचा बाजार भरला आहे बऱ्याच दिवसांनी, म्हणजे मार्केट. तर म्हटलं चला जाऊया आपण भाजी वगैरे घेऊया. लसूण घेतले, भाजी घेतली आणि म्हटलं चला थोडंसं अजून फिरून येऊया काय काय आहे. थोडंसं मला काय काय साहित्य घ्यायचं होतं जे महत्त्वाचं आहे तेच घेतलेलं आहे. ते ते आज म्हणजे भरपूर लोकं नव्हते बसले, पण भरलं होतं छान मार्केट. नंतर मग घराच्या गेटजवळ आलो आणि मग घरी आल्यानंतर आहे ना फ्रेश वगैरे झाले आणि भाजी नीट करायला घेतली, पण माऊने काय मला भाजी नीट करून दिली नाही. खेळता खेळता काय झालं काय माहीत रडायला लागली. मग तिला नादवलं, तिला जेवण भरवलं आणि नंतर आहे ना तिला झोपवलं. आणि मग सगळं माझं काम झालं, जेवण वगैरे झाल्यावर मग नंतर मी भाजी निवडायला बसले. आणि मग जे काही शॉपिंग केलेली मी तुम्हाला आत्ता दाखवते. तर हे क्यूटसे असे कवर घेतलेले आहेत उशांसाठी दोन मस्त, हे अजून दोन दुसऱ्या कलरचे घेतलेले आहेत, व्हाईटमध्येच आहेत पण निळ्या कलरचे असे छान फ्लॉवर्स आहेत त्याच्यावर. त्यानंतर टॉवेल घेतले दोन, कारण की आमचे तिघांचे तीन वेगळे आहेत, पण कुणी आलं तर त्यांच्यासाठी हे वेगळे घेऊन ठेवले. आणि माऊसाठी नाही क्यूट असे क्लिप्स घेतले, मला खूप मस्त असे छान वाटले आणि आवडले आणि क्वालिटी पण खूप छान आहे. अगदी दहा रुपयालाच होतं ते पॅकेट. आणि हे मी आहे ना माझ्यासाठी छान अशा बांगड्या देखील घेतलेल्या आहेत. आणि मेन महत्त्वाचं, मला खूप दिवसांनी मी हा डब्बा शोधत होते तर तो देखील मला भेटला हा.
तर हा देखील मी घेतला. आणि त्यानंतर दोन छोटे बाऊल घेतलेत. आणि मेन महत्त्वाचं ना, छोटे कंटेनर पाहिजे होते मला डबे, ते देखील भेटलेले, ते घेतले मी चार. तर सगळं इतकं पटकन वॉश करून ठेवलं ना, आपल्याला किती उत्साह असतो पटकन वॉश करून ठेवायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.